भगवान श्रीकृष्णाला सोळा हजार एकशे आठ बायका होत्या व त्या सर्व बायकांना त्यांच्यापासून मुलं झाली होती. तरीही भगवान श्रीकृष्ण हे ब्रह्मचारी होते. तुकोबारायाची साक्ष देत आहेत. महाराज लिहित आहेत, तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी. तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी. भगवान श्रीकृष्ण पत्नी भोगून ब्रह्मचारी कसे काय? तर याचं उत्तर नाथ महाराज भागवतात देतात. महाराज लिहितात, ऋतुकाळी ज्या स्त्रीगमन तो पुरुष ब्रह्मचारी जाण पूर्ण. ऋतुकाळी ज्या स्त्रीगमन तो पुरुष ब्रह्मचारी जाण पूर्ण. अर्थात जो पुरुष फक्त ऋतुकाळातच आपल्या पत्नीशी भोग घेतो तो पुरुष पत्नी भोगूनही ब्रह्मचारीच असतो. भगवान श्रीकृष्णही फक्त ऋतुकाळातच भोग घेत होते, म्हणून ते भोग भोगूनही ब्रह्मचारी आहेत. आणि म्हणूनच तुकोबाराय लिहित आहेत की तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी. तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी. अर्थात जो पुरुष फक्त ऋतुकाळातच आपल्या पत्नीशी भोग घेतो तो पुरुष पत्नी भोगूनही ब्रह्मचारीच असतो. मग हा ऋतुकाळ म्हणजे काय? तर उदाहरणार्थ एखाद्या स्त्रीला एक तारखेला मासिक पाळी आली तर एक ते बारा हे दिवस सोडून द्यावेत, सोळा ते अठ्ठावीस हे दिवस सोडून द्यावेत व फक्त बारा ते सोळा या चार दिवसातच पत्नीशी भोग घ्यावा व तोही फक्त पुत्रप्राप्तीच्या कामनेनेच घ्यावा. बारा ते सोळा या चार दिवसाला ऋतुकाळ म्हणतात. याला वैद्यकीय भाषेत ओव्हुलेशन पिरियडही म्हणतात. या काळात स्त्रियांमध्ये बीजधारणा होते. अशा ऋतुकाळात व फक्त पुत्रप्राप्तीच्या कामनेनेच जो पुरुष पत्नीशी भोग घेतो तो भोग भोगूनही ब्रह्मचारीच असतो व त्याला खऱ्या ब्रह्मचार्यासारखी तपोलोकाची प्राप्ती होते किंवा मुक्ती लाभते. तात्पर्य, तुम्ही पत्नी भोगूनही ब्रह्मचारी राहू शकता व खऱ्या ब्रह्मचार्यासारखं फळ प्राप्त करू शकता. तुम्हाला फक्त ऋतुकाळ पाळायचा आहे. जय श्रीकृष्ण.